नमस्कार मैत्रिणींनो, मी Monika Monika blouse cutting stitching चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. तर मैत्रिणींनो, आज अशी गोष्ट घडलेली आहे, जसं मी दुकानाचं शटर वर केलं आणि लगेच कस्टमरांची इतकी गर्दी झाली आणि एकाच कस्टमरांचे मला किती ब्लाऊज शिवायला आले ते तुम्हाला मला दाखवायचे. आणि त्या अगोदर माझ्या अगोदर त्यांचे ब्लाऊज पण आहेत शिवायला आणि विथ एकाच कस्टमरचे किती ब्लाऊज येतात माझ्याकडे शिवायला. आता तुम्हाला एक गोष्ट सांगते मी, जरी आपल्याकडं कस्टमर कमी असले किंवा कस्टमर शंभर दोनशे एवढे नसले तरी चालतात बरं का. पाहू शकता मैत्रिणी, तुम्हाला दाखवते आज हे जी आहे हे ब्लाऊज मला शिवायला आलेले आहे बरं का. हे म्हणजे माझ्या रेग्युलर कस्टमरचंच आहे आणि त्यातल्या त्यात हे त्यांचं मापाचा ब्लाऊज आहे काय, कारण की हा जो ब्लाऊज आहे तो पण त्यांचा मिस कटिंग स्टिचिंग केलेला आहे आणि त्यांनी हे पाहू त्याला सुद्धा खूप छान अशी फ्रिल वगैरे बनवून हा सुद्धा मी स्टिचिंग केलेला आहे आणि त्यानुसार त्यांनी मला हा ब्लाऊज कटिंग करायचं किंवा शिवायला सांगितलंय. आणि त्याचबरोबर मैत्रिणी तुम्हाला जे जे सांगत होते ना मी ते म्हणजे हे पाहू शकता, हे जे साड्या आहेत आणि त्यात साड्या पण आहेत, ब्लाऊज पीस पण आहे. मी आपण काय करूया, मी आणून उचकलेलं नाहीये, आपण पाहूया किती साड्या आहेत आणि किती ब्लाऊज पीस आहेत. तर मी पाहते आणि तुम्हाला पण सांगते. हा वाटतं मग आपल्याला ब्लाऊज दिलेला आहे त्यांनी मला कस्टमरने. आणि हे ही एक साडी आहे, ही साडी आहे. परत आता दाखवल त्या साडीतला एक हा ब्लाऊज पीस आहे, एक हा आहे, एक हा आहे, हे दोन आहेत वाटतं, हे हे दोन आहेत, एक दोन तीन आणि चार, हे चार ब्लाऊज दिसतात. आता आपण एक गुलाबी साडी काढली ती एक, आता जे ब्लाऊज मधली ती ही एक साडी आहे, ही एक साडी, म्हणजे तीन साड्या झालेल्या आहेत आता, तीन आणि ह्या चार, म्हणजे चार साड्या पिको फॉल करायच्या, चार साड्या म्हणजे चार साड्यावरचे ब्लाऊज शिवायचे. अजून अजून दाखवते मैत्रिणी. आणि आता जे मी साड्या दाखवते ना त्या साड्या कशा आहेत, आधीच्या त्यांच्या अगोदरच्या साड्या बाकी आहेत, ब्लाऊज शिवायचे बाकी आहेत, तरी सुद्धा अजून काय आणले पाहूया. म्हणजे ते बोलले मला दोन ब्लाऊज शिवायचे आहेत, मग पाहूया आता किती साड्या आहेत आणि किती ब्लाऊज आहेत त्याच्यामध्ये. मग आपल्याला सुद्धा ब्लाऊज आलेला आहे त्याच्यामध्ये, कारण मागच्या वेळेस साड्या आणून टाकल्या आणि ब्लाऊज शिवायचे म्हणे, पण त्यांनी मापाला काय ब्लाऊज आणून दिलेलं नव्हतं वाटतं. बघा हा हा मी नाही शिवलेला, हा दुसऱ्या दुसरे कोण शिवून घेतला असेल, तर हा त्यांनी मापाला दुसऱ्या ताईंनी मापाला ब्लाऊज दिलेला आहे. हा पण ब्लाऊजच आहे वाटतं, हा ब्लाऊजच आहे, हा पण ब्लाऊज आहे. ही त्याच्यावरची ही साडी आहे, खूप छान साडी आहे बरं का. आणि ही पण साडीच आहे आणि ह्या साडीवरचा हा ब्लाऊज पीस आहे आणि हे त्यांनी अस्तर दिलेले आहे. म्हणजे यांच्या आधी चार ब्लाऊज चार साड्या पिको म्हणजे चार साड्या पिको फॉल करून ठेवलेल्या आहेत. चार साड्याचे ब्लाऊज शिवायचे बाकी आहेत. त्याच्यात ह्या दोन साड्या अजून आल्या, म्हणजे चार आणि दोन सहा साड्या आणि चार आणि दोन सहा सहा ब्लाऊज एवढे म्हणजे एकाच कस्टमरचे एवढे माझ्याकडे ब्लाऊज येतात. म्हणजे पाच ते सहा सहा ब्लाऊज एकाच कस्टमरचे माझ्याकडे असतात मैत्रिणींनो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्याकडं पण असे येतात का कर की रेग्युलर कस्टमर असेल ते काही ज्याला माप ज्याचा ब्लाऊज परफेक्ट बसतो ते कस्टमरचे ब्लाऊज आपल्याकडे खूप सारे येतात का शिवायला. कारण माझं पण तसंच आहे आणि तुमचं पण तसंच असेल. आणि मला एक तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची होती मैत्रिणींनो. खूप जण काय करतात, जे मोठे युट्यूबर असतात त्यांचे व्हिडिओ पाहतात. आता आम्ही काही कमी काम करतो का, तर म्हणजे आम्ही पण तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतो नेहमी नेहमीच्या व्हिडिओमध्ये काहीतरी तुम्हाला शिकायला मिळावं. आता हे ब्लाऊज माझ्या का शिवण्यासाठी आले ते खूप महत्त्वाचं कारण आहे. आणि ते म्हणजे मी तुम्हाला अगोदर साड्या दाखवल्या, तुम्ही काय म्हणाल तर साड्या तर कोणी दाखवतं, ब्लाऊज पीस तर कोणी दाखवतं, पण मैत्रिणी ह्या साड्या आपल्याकडे स्टिचिंगसाठी पिको फॉलसाठी काय येतात, जर आपलं काम चांगलं असेल तरच येतात की नाही. तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने आपण जर आपलं काम जर वेळेत आणि चांगल्या पद्धतीने केलं तरच आपल्याकडे ते कस्टमर येतं, नाही तर येत नाही. आणि कधी कधी काय होतं, कस्टमर आपण लवकर नाही दिले तर ब्लाऊज घेऊन जातात, साड्या घेऊन जातात, परंतु त्यांना आपल्या ब्लाऊजची सवय झालेली असते, ते नंतर पुन्हा आपल्याकडे जातात शिवण्यासाठी. तुम्हाला जर काहीतरी समजलं असेल नाही म्हणून मला तुम्हाला काय सांगायचा प्रयत्न करायचा आहे, मी असं तुम्हाला बरोबर साड्या दाखवते, ब्लाऊज पीस दाखवते, पिको फॉल करायच्यात किती साड्या आहे किती नाही हे दाखवते. तर तुम्हाला याच्यातून कोणती गोष्ट घ्यायची आहे ते तुम्ही घ्यायची मैत्रिणी. मला एवढं एवढंच सांगायचं आहे, आपलं काम चांगलं असेल तर आपल्याकडं कस्टमर येतातच, ही गोष्ट सांगायची आहे. आणि आता मी पण हे एवढं कामाला पूर्ण करायचं आहे आणि ते काम मी पूर्ण करणार आहे. मला एक खूप वाईट वाटलं बरं का मैत्रिणींनो, कारण की मी काम करण्याचा प्रयत्न करते, मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते, पण लोक काय करतात मोठ्या मोठ्या युट्यूबरचे व्हिडिओ पाहतात आणि म्हणजे आमचे व्हिडिओ कोणीच पाहत नाही. तर असं पण असतं बरं का, जे मोठे युट्यूबर आहे त्याचे फेमस त्याचं वाढलेलंच असतं म्हणा, पण आम्ही पण कमी काम नाही करत, आम्ही पण तुम्हाला काहीतरी गोष्ट सांगायचा प्रयत्न करत असतो व्हिडिओमधून. तर मैत्रिणी तुम्ही हा व्हिडिओ जर लास्टपर्यंत नक्की पाहिला असेल ना, खरंच तुमचं मनापासून धन्यवाद. आणि प्लीज मला सपोर्ट करा थोडासा, कारण इथून मग तुम्ही केला तर असं नाही की तुम्ही सपोर्ट नाही केला. तर तुम्ही मला आता कमेंट करून सांगा की एवढ्या ज्या साड्या दाखवल्या मी त्याच्यातल्या कोणत्या साड्या तर तुम्हाला ब्लाऊज मी कटिंग करून दाखवले, कारण की ना मी अगोदर साड्या दाखवल्या ना चार, त्याच्यामध्ये ह्या साडीवरचा मला ब्लाऊज अर्जंट त्यांनी शिवून मागितलेला आहे. मग मी काय करते, मला असं वाटतं ह्या साडीवरचा ब्लाऊज, कारण त्यांना आता कधी आज कोणता वार आहे, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवारी त्यांना हा ब्लाऊज पाहिजे आणि त्या सगळ्या साड्या पाहिजेत पिको फॉल करून. मग मी हा ब्लाऊज आणि ही साड्या पिको फॉल करणार आहे. हे ब्लाऊज शिवते सगळे, हे एक ब्लाऊज शिवते, मग बाकीचे त्यांना काय म्हणाल तुम्ही नंतर न्या, कारण की बाकीचे पण ब्लाऊज शिवायचे. तर मैत्रिणी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि मी याच्यातला कोणता ब्लाऊज स्टिचिंग करावा असे तुम्हाला वाटतं की तुम्हाला करून दाखवावा, ब्लाऊज कटिंग करून दाखवावा, तर तुम्ही मला नक्की कमेंट करा. आणि पुन्हा एकदा आपल्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला, तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद. चला मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.